मित्रांनो, जय शिवराय. हे बघा, एअरपोर्टला सुद्धा ट्रॅफिक आहे. हे बघा मुंबईचा ट्रॅफिक. काय करावं बा या ट्रॅफिकला. हे बघा, हे माकड कुदतंय गाडी पुढनं आपल्या. काय लोक असतात हो मुंबईतले, उगा जे प्रत्येकाला गडबड. अरे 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 अरे, थांब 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 थांब. बुलेटवाला हा मध्ये कशाला घुसला याच्या आईचा भोग याच्या. अहो मुंबईत आहे ना, तुम्हाला सांगतो, शिस्त नावाची गोष्टच नाही हो. कुठं पण लोक घुसतात, कसे पण लोक घुसतात आणि रस्ता पण खराब आहे. आपण भिवंडीतनं चाललोय अंधेरी एअरपोर्ट. काल निघालो होतो श्रीरामपूरवरनं, आपल्याला जायचं आहे अंधेरी एअरपोर्टला. रस्त्यानं सकाळी म्हटलं रात्री झोपावं आणि सकाळी उठून निघावं पुढं. तर बघा ट्रॅफिक लागलंय आपल्याला. सकाळचे 6 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत एवढा वेळ जाणार आहे आपला. बघा कसलं ट्रॅफिक आहे हे मुंबईतलं आणि रस्ता पण बघा कसला आहे हो. आणि त्यातल्या त्यात आणखीन पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यानंतर तर हे ट्रॅफिक जाम लागणारच की, कारण पाणी साचतंय मुंबईत बऱ्याच ठिकाणी. अहो मुंबईत असलं ट्रॅफिक आहे ना, तुम्हाला काय सांगू. ॲक्सिलेटरचा आपला क्लचचा पाय आहे ना पूर्ण बधीरून जातोय हो. हे बघा, अक्षरशः 10 आणि 20च्या स्पीडनं गाडी चालवावं लागती. आणि त्यातल्या त्यात हे गाडीवाले माकडं, कार गाड्यावाल्यांना तर आकलीचे पत्तेच नाही हो, कसल्या पण गाड्या चालवतात. हे बघा गड्ड्यातनं गाडी घातली या त्यांना, आपल्याला पण गड्डा नाही दिसला, आपली पण गाडी कुदली आहे. हे बघा आता ह्या पुढं ते तिथनं निघलोय. हा बघा किती ब्रेक करतोय गाडी. आणि असलं गाडी चालवणं म्हणजे वाईट पण आहे. आणि हा बघा नाशिकचा पिकअपवाला आहे, बघा त्यांना 2.5 टन मिरची चालवली वाशी मार्केटला. ते भर दिवसाने भर पावसात बघा, अहो कसं होणार हो. असले लोक जर मुंबईत आले तर काय होणार. हा बघा पलीकडच्या साईडनं कसले मोठ्याल्या गाड्या जाते. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण नाही दिसणार, पण या ब्रिजला आहे ना पूर्ण असं समंदरला फुल पाणी आलेलं असतंय हो. त्यामुळं म्हणतोय पावसाळ्यात नाही ना मुंबईत जावाच नाही पाहिजे हो, लय पाऊस असतंय तिकडं. आणि काय माहितीये का, रोडचे पण कामं चालू आहे. भिवंडी ते पूर्ण ठाण्यापर्यंत रोडचे कामं चालू आहे. असलं ट्रॅफिक जाम होत आहे ना लेकाना, काय सांगा तुम्हाला. आता माझा अक्षरशः पाय पूर्ण बधीर झाला होता हो, क्लच दाबू दाबू. आणि नाही दाबाव तर पूर्ण म्हणजे भिवंडीपासून अंधेरीपर्यंत जाण्यापर्यंत मला दोनदा गाडी उभा करावं लागली, थंड करावं लागली. इंजिन मार्ग आग मारताय हो डायरेक्टली, मध्ये कॅबिन मध्ये पूर्ण हिट होत आहे. बरं काचा नाही लावा तर पाणी घुसतंय का गाडीमध्ये. हा आपला भारतीय ध्वज, जय हिंद. बघा मित्रांनो कसला ब्रिज आहे. आणि बघा गाडी लेवल नाही चालत हो. व्हिडिओ काढताना जर गाडी कुदायला लागली म्हणजे का रस्ता खराब आहे ना मरणाचं. हे बघा रस्ता, पुढं आपल्या कंटेनर चालतंय, त्याच्या आईचा भोग त्याच्या काबर पळवना काही नाही, मरणाचे गड्डे आहेत हो. ते कारवाले तर बघा कसं घुसतंय मधी मधी, त्याच्या आईला त्याच्या कुठंतरी नेऊन गाडा हो.
मित्रांनो, आपण आलो आहे मुंबई या ठिकाणी आणि मुंबई या ठिकाणी भिवंडीपासनं आपल्याला जायचं आहे अंधेरी एअरपोर्ट. अंधेरी एअरपोर्टला जाताना आपल्याला किमान 5 तास तरी धरून चालायचे, कारण की सकाळचा टाईम आहे 6 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत. इतका वेळ लागला आपल्याला अंधेरी एअरपोर्टला पोहोचायला. बघा रस्त्यानं किती ट्रॅफिक आहे.
झालं एक तासापासून या पुढं जे माझ्या ट्रक चालतंय याच्या मागं मागं चालायला लागलोय. इकडनं हे बघा, हे मला पण तिकडं निघून नाही देणार, त्याच्या मागं मागं चालावं लागणार मला. झाला एक तास या दोन्ही तिन्ही गाड्यांच्या मागं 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 दम्मा दम्मानं चालवतोय. कसलंही उग आपल्या गाडीत माल थोडाचे, पण मुंबईत धक्काबुक्की नको व्हायला, भांडणाचं कारण वाढतंय हो.
मित्रांनो, तुम्हाला जर माझा म्हणजे डोंगरे मामाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्र.